सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है।
भाऊ, अ, मुख्यमंत्री साहेब येत आहे, काय सांगाल?
अ, कालच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसमधनं मेसेज आला की चोवीस तारखेला भुसावळामध्ये सभा घ्यायची आहे. जिल्ह्यात एकच एकच सभा त्यांनी दिलेली भुसावळ येथे आणि मला आनंद आहे की त्यांनी या भुसावळचं त्याच्यासाठी निवड केलेली आहे. आज सकाळी पुन्हा त्यांच्या कार्यालयातनं मेसेज आला की फायनल स्पॉट जे आहे ते सगळी माहिती कळवायला सांगितलेली आहे आणि भुसावळ त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलेलं असून त्याचा निश्चितपणे भुसावळला आणि पूर्ण जिल्ह्याला त्याचा फायदा होणार आहे. येऊन ते शहरांसाठी किंवा राज्यासाठी त्यांनी नगरपालिकांसाठी काय काय केलेलं याची माहिती ते तुम्हाला देतील आणि निश्चितपणे या सर्व गोष्टीचा फायदा भाजप भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये होईल.
भाऊ, ही सभा कुठे होणार आहे?
आम्ही टेंटेटिव्ह त्याचं ठिकाण नाठा कॉलेजच्या समोर जी परिवहन विभागाची जी जागा आहे तिथे त्याचं तात्पुरत्या स्वरूपात आम्ही नियोजन करतो आहे. अजून फायनल झाली नाही, पण शक्यता तिथेच आहे की जेणेकरून जिल्ह्यातले जे सगळे येणारे कार्यकर्ते आहे त्यांच्यासाठी येण्या जाण्याची आणि पार्किंगची सुविधा तिथे व्यवस्थित होऊ शकते या दृष्टीने तिथे नियोजन चाललं आहे सध्या तरी.
मग त्यांचं हेलिपॅड जे असेल ते कुठे उतरेल का, तिथून काही असं रॅली वगैरे काही नियोजन?
ते तर सगळं आज संध्याकाळपर्यंत फायनल होईल सगळं.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे, तरगती आहे, महाराष्ट्र.
राष्ट्राची प्रगती आहे.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.